पोलिसांवर गंभीर आरोप, सह आरोपी करण्याची मागणी. सुरेश धस नेमकं काय म्हणाले आहेत बघूया.
इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे. वाशी पोलीस स्टेशनचे रमेश घुले, मला वाटतं रमेश घुले, पोलीस कॉन्स्टेबल दिलीप गित्ते, गोरख फड, दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सी डी आर तपास करून यांना सुद्धा सह आरोपी करावा अशी मस्साजोगकरांची या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर आरोपींना फरारी फरार होण्यास मदत करणे डॉक्टर संभाजी संभाजी वायभासे दाम्पत्य, पती आणि पत्नी हे दोघंही मला वाटतं
हा, यांनी पैसे पाठवले नाही त्या त्याच्या बायकोनं.
त्यांच्या मिसेसनी मला वाटतं ऑन रेकॉर्ड पैसे पाठवले आणि ह्या सरकारी वकील होत्या. बालाजी तांदळे कोरेगाव उर्फ महाराज का काहीतरी म्हणतात, हाच ना, संजय केदार याला महाराज म्हणायचं. सारंग आंधळे आंधळेवाडी यांची चौकशी करून हे पण आरोपी. मला वाटतं हे पत्र धनंजयला माहिती आहे. हे एस आय टीला पत्र मी माझ्या स्वतःच्या सहीनं हे दिलेलं आहे. वायभासे आणि यांच्या बाबतीतलं रेकॉर्डवरती मी हे पत्र त्या ठिकाणी दिलंय. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे. त्याची नियुक्ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा का थांबलेली आहे याच्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांच्या पुढं नाही, परंतु धनंजयला मी ही बाब सांगितलेली आहे. जलद गतीने आल्या शंभर टक्के होणार आहे. हे फास्ट ट्रॅकवरतीच या केसचा, कारण आता या केसचा तपास सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. चार्जशीट दाखल, फक्त आता चार्जशीट दाखल करण्यापूर्वी मस्साजोगकरांनी ह्या ज्या आठ मागण्या मांडलेल्या आहेत, संतोष देशमुख यांचे पार्थिव शिवारावरून उचलण्या शिवारून बोरगाव शिवारून शिवारातून उचलल्यानंतर ते शासकीय रुग्णालय केजकडे घेऊन जाण्या अपेक्षित असताना P S I Rajesh Patil यांनी बो ही गाडी कळंबच्या दिशेने वळवली होती. तर ती सुद्धा आमच्या ग्रामस्थांनीच पाहिलेली. आत्ता इथं कोणीतरी होतं, हा जे पाठीमागच्या गाडीत होते.
याची चौकशी, कारण मागची गाडी बघितल्यावर त्यांनी गाडी वळवली, तर म्हणजे मग संत हा जो पाटील आहे हा क्लिअर कट आरोपी आहे त्यातला. आतापर्यंत हा आतमध्ये जायलाच पाहिजे होता, तो गेलेला नाही. याची पण चौकशी होणं गरजेचं आहे. आणि कारण आता आतापर्यंत फोकस जो होतोय, जो मेन रोल आहे, मेन रोल या आठ नऊ लोकांचा, नऊ आरोपी आतापर्यंत संतोष देशमुखांच्या खुनामध्ये तीनशे दोन मध्ये आले. एक दहावा जो आहे तो आलेला नाही, त्याचा रोल फक्त खंडणी आणि इतर याच्यामध्ये आहे. वाल्मिक कराडसह बाकीचे नऊ लोक तीनशे दोन मध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि माझं मत आहे, नितीन बिक्कड तर मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, ही ग्रामस्थांची नाही तर माझीच मागणी आहे की नितीन बिक्कड, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेला, कारण हा हाच नितीन बिक्कड आहे, यांनी धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी बैठक केलेली, याच नितीन बिक्कडनी तांबोळी आणि शुक्ला यांना घेऊन जाऊन निवासस्थानी सुद्धा बैठक केलेली, शासकीय निवासस्थानी.
कुठलाच इतिहास भुतेकरांना मी विनंती करतो.
मग हा आरोपी कस काय होत नाही? आणि परत आरोपी ज्यावेळेस इथून गेले, वाशीवरून आरोपी फरार करण्यामध्ये सुद्धा नितीन बिक्कडचा वाटा हा सगळ्यात मोठा आहे.
राज्य शासना.
म्हणून हे सात आठ ह्या सात आठ पैकी मला वाटतं एक दोन मागण्या ह्या क्लिअर कट झालेल्या आहेत. अंतिम म्हणजे उज्ज्वल निकम एक आणि जलदगती न्यायालयाचा तर तो निर्णय झालेला आहे. म्हणजे सहा मागण्या ज्या राहिलेल्या आहेत या मागण्या आणि दोन सायबर सेलचे अधिकारी ही सातवी मागणी.
हम्म, अधिकारी
या सातव्या मागणीमध्ये लवकरात लवकर, कारण आता पंचवीस तारीख जवळ आलेली, हा सोमवारी जर त्यांची ऑर्डर आली तर मस्साजोगकरांचा याच्यावरती विश्वास अधिक दृढ होईल.
सोमवारी आले ना ते तर आपल्याला.
विश्वास आहेच, गैरविश्वास नाही, परंतु या आरोपींच्या बाबतीत काय करावं, हे सह आरोपी करावेत का, तर हे सह आरोपी करावेत असे सगळ्या ग्राम सगळ्यांची मागणी आहे ना,
सगळ्यांची मागणी.
हे लोक सह आरोपी झाले पाहिजेत. आणि ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावरती मी त्या ठिकाणी घालणार आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी मस्साजोग गावात देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि सह आरोपींवर कारवाईची मागणी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आकाचे आका म्हणत मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात सुरेश धस यांनी अनेक आरोप केले होते. भाजप आमदार सुरेश धस आज मस्साजोग गावात जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट त्यांनी घेतली. धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर धस चर्चेत येताना दिसले. मुंडेंच्या भेटीनंतर धस आपली भूमिका बदलतात का असा अनेकांना प्रश्न उपस्थित राहिला होता. धसांसमोर हा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. तसेच त्यांच्यावर विरोधी पक्षाकडून मोठ्या प्रमाणात टीका केली जात होती. एवढं सगळं झाल्यानंतर आता पहिल्यांदा त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. या दरम्यान त्यांनी अनेक मागण्या देखील केलेल्या आहेत. महाजन यांच्यावर सह आरोपी म्हणून तात्काळ कारवाई करण्यात यावी ही मागणी त्यांनी लावून धरली आहे. सुरेश धस म्हणालेले आहेत की सहा तारखेला घडलेली घटना नऊ तारखेपुरती मर्यादित न ठेवता एका नावाच्या अधिकाऱ्याला उचलून नेलं होतं. त्यावेळचे सी डी आर तपासले गेले पाहिजे. त्यासाठी सायबर सेलचे दोन अधिकारी नेमण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. महाजन हे बीडवरून येऊन केज पोलीस ठाण्यातील लॅपटॉपमध्ये काम करतात, त्याचा काय संबंध, तो कसे काय बसतात असा प्रश्न धसांनी केला. तसेच पुढे धस म्हणाले की महाजन आणि राजेश पाटील या दोघांवर सह आरोपी म्हणून तात्काळ कारवाई व्हावी. कृष्णा आंधळे याला शोधून त्याला अटक करणं अतिशय गरजेचं आहे. फरार कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करणं गरजेचं आहे. कृष्णा आंधळे हा आंधळे हा शातीर आहे आणि याला आपल्या काबूत ठेवण्यासाठी चित्र विचित्र दिसणारे लोक कसे येतात, त्या आरोपींचे मनोबल वाढवण्यासाठी येतात. कृष्णा आंधळे याच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल असताना पोलीस अधिकारी नित्यनियमाने भेटत होते. तीनशे सातच्या फरार आरोपीसोबत पोलीस गप्पा मारत होते. सुरुवातीला देशमुख कुटुंबीयांनी मस्साजोग ग्रामस्थांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, ते प्रक्रियेत आहे. धनंजय देशमुख यांना खासगीमध्ये माहिती दिली आहे. डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांच्या पत्नी यांनी आरोपींना पैसे पाठवले, त्यांना सह आरोपी करावं असं देखील या मागणीत सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सर्व मागण्या मुख्यमंत्री यांच्या कानावर आपण घालणार असल्याचं देखील सुरेश धस यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तसंच ते पुढे म्हणालेले आहेत की नितीन बिक्याबद्दल मी पहिल्या दिवसापासून बोलत होतो, तो महत्त्वाचा आरोपी आहे. नितीन बिक्या बद्दल याने धनंजय मुंडेच्या निवासस्थानी बैठक घेतली. त्याचसोबत तो तांबोळी आणि शुक्लाला शासकीय निवासस्थानात बैठक घ्यायला गेला होता. हे सगळे आरोपी ज्यावेळी इथून गेले त्यानंतर वाशीमधून आरोपींना पळून जाण्यात त्यांनी मदत केली असा देखील आरोप केलाय. नितीन बिक्कडचा यामध्ये वाटा आहे असं ते म्हणतात. मग हा आरोपी कसा होत नाही? केसमध्ये आतापर्यंत वाल्मिक कराडसह इतर नऊ लोक आहेत. तीनशे दोन मध्ये ते आलेले आहेत. दहावा आरोपी अजून त्यात नाहीये. त्याचा रोल खंडणी आणि इतर प्रकरणात आहे. मी उद्या नागपूर किंवा मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आणि सर्व मागण्या मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार. या मागण्यांची पूर्तता झाली तर पंचवीस तारखेला मस्साजोगकरांना आंदोलनाची गरज राहणार नाही असं देखील धस यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर म्हणजे या संपूर्ण प्रकरणावर धस यांनी आता पोलिसांवर देखील मोठे आरोप केलेले आहेत आणि पोलिसांनी कशा पद्धतीनं या आरोपींना सहकार्य केलं याची सगळी उजळणी यावेळेस सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मस्साजोग गावमध्ये जाऊन गावकऱ्यांच्या सोबत चर्चा करत असताना पत्रकार परिषद घेत ही सगळी माहिती, ही सगळी आरोप त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद. तर हे होते भाजपचे आमदार सुरेश धस. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुरेश धस हे मस्साजोग या गावामध्ये गेले होते. आकाचे आका म्हणत मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांनी अनेक गंभीर आरोप केले होते, पण त्यांनी अचानक धनंजय मुंडे यांची भेट देखील घेतलेली होती. त्यामुळे ते धनंजय मुंडे यांच्या विरोधात बोलणार की नाही बोलणार असा प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात त्यांच्यावर मोठी टीका केली जात होती. शिवाय मस्साजोग या गावचे नागरिक देखील संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच आज सुरेश धस यांनी मस्साजोग गावात जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत अनेक गंभीर असे आरोप पुन्हा एकदा केलेले आहेत. तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत नऊ आरोपींवर गुन्हा नोंद झालेला आहे. दहाव्या आरोपीचा देखील या हत्या प्रकरणात सहभाग आहे. धनंजय मुंडे यांच्या घरी नितीन बिक्कड यानेच बैठक बसवली आणि त्याने वाशीमधून आरोपींना पळून जायला मदत देखील केली होती. त्यामुळे नितीन बिक्कड यालाही सह आरोपी करावा अशी मागणी सुरेश धस यांनी केलेली आहे. नितीन बिक्कड यांनी धनंजय मुंडे यांच्या घरी बैठक घेतली आणि आरोपींना मदत केल्याचा अतिशय महत्त्वाचा आरोप यावेळेस सुरेश धस यांनी केला. आरोपींना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते आहे असा देखील आरोप यावेळेस वाल्मिक धनंजय सुरेश धस यांनी केला. जेलमध्ये मटण देण्यात येत आहे, मोठ्या बॅग नेऊन दिल्या जात आहेत, त्यामुळे आरोपींना जेलमध्ये व्ही I P treatment देणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपी पोलिसांचे मित्र आहेत असा गंभीर आरोप धस यांनी केला. तसेच पोलिसांना सह आरोपी करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास अंतिम टप्प्यात आलेला आहे. यात नऊ आरोपी हे तीनशे दोन मध्ये, दहाव्या आरोपीला देखील तीनशे दोन मध्ये घ्यावे. या हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला देखील अटक करणं गरजेचं आहे अशी मागणी यावेळेस सुरेश धस यांनी केलेली आहे. तर मंडळी, सुरेश धस यांनी अशा पद्धतीनं आता मोठ्या प्रमाणावर धनंजय मुंडे यांच्यावरती तसेच पोलीस कर्मचाऱ्यांवरती आरोप हे केलेले आहेत.